श्री क्षेत्र गहिनीनाथ गडाच्या sant gahininath आणि संत वामनभाऊ महाराज यांच्या पालखीचं पहिलं गोल रिंगण जमातवाडी इथं उत्साहात पार पडलंय. रिंगण सोहळा पाहण्यासाठी भाविकांनी प्रचंड गर्दी केलेली होती. टाळ मृदुंगाच्या तालात विठुनामाच्या जयघोषात हजारो वारकरी इथे तल्लीन झालेले दिसले.
वेढा वेढा रे पंढरी,
या गोल रिंगणाची ही विहंगम दृश्य खास पुढारीच्या प्रेक्षकांसाठी.
वेढा वेढा रे पंढरी, वेढा वेढा रे पंढरी. मोर्चे लावा मोर्चे लावा भीमा तीरी.
आणि आषाढी वारीमध्ये वारकऱ्यांच्या सेवेसाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीने आरोग्याची वारी पंढरीच्या दारी हा उपक्रम राबवण्यात येतोय. या उपक्रमाअंतर्गत जनजागृती होतीये. आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सुजित काळंगे यांनी.
आरोग्य खातं तुम्हाला कशा पद्धतीनं सहकार्य करतं आणि अ, या सगळ्यामध्ये आरोग्य खात्याची भूमिका तुम्हाला कुठली आवडते किंवा कशा पद्धतीने चांगलं वाटतं?
आरोग्य खात्याची भूमिका म्हणजे आता मी रस्त्यानं पाहतोय वेगवेगळ्या ठिकाणी आदरणीय आपले आरोग्यमंत्री सावंत साहेब यांनी जी भूमिका घेतलेली आहे म्हणजे पंढरपूरच्या वाटेवरती वेगवेगळ्या पद्धतीचे तज्ज्ञ डॉक्टरांची चमूसुद्धा मला वेगवेगळ्या ठिकाणी दिसते. ती मोठ्या आनंदानं आणि कधीही न थकता अथक परिश्रमातून त्यांनी ती सेवा देत आहेत. आमच्यासारखे विविध कलाकार आहेत की जे वेगवेगळ्या रथाच्या माध्यमातून हा प्रबोधनाचा आणि आरोग्याचा संदेश लोकांपर्यंत पोहोचवत आहेत.
लोकांची मनं साफ करताय, रस्ते साफ करण्यासाठी लोकांना प्रेरणा देताय, या सगळ्यातून वारकऱ्यांना काय आवाहन कराल तुम्ही?
वारकऱ्यांना मी हे आवाहन करेन की आपण जाताना म्हणजे विठुरायांच्या दर्शनाची आस आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. आपण सगळेजण त्या पद्धतीने जातोय. हा महाराष्ट्र नव्हे, हा देश आरोग्यमय हो, सुख सुखलाम सुजलाम सुफलाम हो. त्यासोबतच रस्त्यानं जाताना आता बऱ्याच वेळा ठिकाणी काही लोक मोठ्या भक्तिभावानं लोकांना जेवण देतात, काही केळी देतात, वेगवेगळ्या पद्धतीचा प्रसाद देतात. तर ते जे काही डस कचरे असतात तो कचरा इतरत्र न फेकता तो डस्टबिनमध्येच टाकला पाहिजे. आंघोळी सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी करताना त्याची सांडपाण्याची व्यवस्था देखील चांगल्या पद्धतीने होते आणि आपलं मच्छर किंवा हे आपल्याकडे होऊ नये याची देखील दक्षता घेतली पाहिजे, कारण मलेरिया, डेंग्यू, ताप हा आजार देखील होऊ नये यासाठी आपण वैयक्तिक स्वच्छता पाळली पाहिजे. ती स्वच्छता दिंडीमध्ये सार्वजनिक ठिकाणी सुद्धा लोकांनी स्वतःहून ती पाळली पाहिजे. शौचालयाचा देखील वापर केला पाहिजे उघड्यावरती न जाता, कारण आता पाहतोय आम्ही की ग्रामपंचायतच्या वतीनं आणि शासनाच्या वतीनं वेगवेगळ्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात संडास तात्पुरते संडासाचं बांधकाम केलेलं आहे, बांधलेलं आहे, तर लोकांनी त्याचा वापर केला पाहिजे, इतरत्र कुठेही शौच करू नये हे आव्हान आहे.
अगदी स्वच्छतेच्या ज्योती ह्या आरोग्य विभागाच्या हाती सध्या ज्या पद्धतीनं आहेत त्या पद्धतीनं जनजागृती होताना आपल्याला दिसतीये. व्हिडिओ जर्नलिस्ट सुरेश सावंतसह सुजित काळंगे, pudhari news, रोटीघाट.